Rashtrawadi काँग्रेसचं शिर्डी इथं कार्यकर्ता शिबिर पार पडलं. या शिबिरात राष्ट्रवादी काँग्रेससाठी दिलासा देणारी एक बाब घडली, ती म्हणजे एक मोठा पक्षप्रवेश. या पक्षप्रवेशाची चर्चा आधीपासूनच होती, पण तो कधी होणार हे मात्र गुलदस्त्यात होतं. अखेर तो पक्षप्रवेश गुरुवारी झाला. या प्रवेशामुळे शरद पवारांनी एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. हा पक्षप्रवेश होता बाळामामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांचा. बाळामामांच्या घरी काही दिवसांपूर्वी लग्न कार्य होतं. त्यावेळी त्याला शरद पवारांसह राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी हजेरी लावली होती. त्यानंतर बाळामामा राष्ट्रवादीत जाणार याची जोरदार चर्चा होती. ती चर्चा आता खरी ठरली आहे. बाळामामा यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे भिवंडी लोकसभेची राजकीय गणित बदलण्याची दाट शक्यता आहे. या मतदारसंघात भाजपचे कपिल पाटील हे सध्या केंद्रात मंत्री आहेत. त्यांचा हा मतदारसंघ, तर बाळामामा हे त्यांचे कट्टर विरोधक. शिवसेनेत बाळामामा होते. त्यांनी शिवसेनेतील फुटीनंतर शिंदेंना साथ दिली, पण शिंदेंबरोबर राहिलं तर कपिल पाटलांचाच प्रचार करण्याची वेळ आपल्यावर येईल. शिवाय लोकसभा लढवण्याची बाळामामांची इच्छा लपून राहिलेली नाही. त्यामुळे बाळामामांनी वेगळी वाट निवडली. बाळामामा हे मुख्यमंत्री eknath shinde यांचे अतिशय जवळचे आणि हक्काचे होते. मात्र त्यांनीच आता साथ सोडल्यानं eknath shinde यांच्यासाठीही मोठा धक्का मानला जातोय. भिवंडी लोकसभेमध्ये बाळामामाला मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांची ताकदही या मतदारसंघात आहे. त्यामुळेच हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा यासाठी स्वतः sharad pawar हे आग्रही होते. सध्या हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला आहे. त्यामुळे काँग्रेस तो सोडेल का हा प्रश्न आहे. तसं झालं तर बाळामामा कपिल पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान उभं करू शकतात किंवा काँग्रेसचा उमेदवार जरी असला तरी त्याला बाळामामांची मिळणारी ताकद पाटील यांच्यासाठी डोकेदुखी ठरणारीच असेल, अशी चर्चा भिवंडीत रंगू लागली आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या भिवंडी लोकसभा प्रभारीपदी बाळामामा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे शरद पवारांनी eknath shinde यांना दणका देताना दुसरीकडे भाजपच्या उमेदवारालाही अडचणीत आणलं आहे. पवारांनी टाकलेले हे फासे जर त्यांच्या नियोजनाप्रमाणे पडले तर मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच त्यांचा आणि भाजपचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो, याचीही चर्चा आता रंगू लागली आहे. Monish Gaikwad, Lokmat dot com, Bhiwandi.